नमस्कार, मी धनश्री, Dhanashri kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. हिवाळ्याचे हिवाळ्याचा सीझन आहे, तर आवळे हिवाळ्यात येतात, तर आपण आज आवळ्याचा मोरावळा बनवणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला सांगते. मी इथे अर्धा अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत. हे आवळे आता आपण आधी मी ना हे स्वच्छ पाण्याने धुतलेत आणि छान कॉटनच्या फडक्याने पुसून घेतलेले आहेत. आपण हे ना स्टीम करून घेणार आहोत. हे आवळे ना आपण एक वीस मिनिटं आपण हे स्टीम करून घेऊया. इथे मी आवळे ठेवून हे ना पंधरा मिनिटं झालेली आहेत. मी गॅस बंद करून टाकते आणि आपण हे आवळे काढून घेऊया. आवळे आहेत ना गार करून घ्यायचेत आणि हे ना नंतर कॉटनच्या फडक्याने ना पुसायचे. मी इथे टिश्यू पेपर घेतलाय, मी टिश्यू पेपरने पुसते. कॉटनचं फडकं घेतलं तरी चालेल, पण हे थोडे गार करून घेऊया कारण हे खूप गरम आहेत. इथे मी ना स्वच्छ त्याला पुसलाय छान मस्तपैकी आणि ना फॅन खाली पण मी एक पाच ते दहा मिनिटं ठेवलेला होता. आता तू आवळे आहेत ना असे थोडे ना असे ओपन करून घ्यायचेत. हे सगळे आवळे आहेत ना आपण असे ओपन करून घेऊया. आवळ्यांची अशी मी एक दोन अशा फोडी पण केल्यात. काय होतं, आपण जेव्हा पाक करतो ना तो पूर्ण आतपर्यंत मुरला जातो, किंवा मग तुम्ही असे फोकनी असे टोचे पण मारू शकता. पण मी ना हे असं पूर्ण असं ओपन करून घेणार आहे. हे बघा, हे फक्त असं ओपन करायचंय, बी आपल्याला वेगळी करायची नाहीये, फक्त हे असं ओपन करून घेऊया. मी इथे मोरावळा ना गुळामध्ये करणार आहे. तुम्ही जर साखरेमध्ये करणार असाल तर इथे साखर घ्या. मी तुम्हाला प्रमाण सांगते. अर्धा किलो आवळा आहे, त्याच्यासाठी इथे मी चारशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे आणि गूळ मी हा थोडा काळा ढेपीचा असतो ना तो घेतलेला आहे, तुम्ही पिवळाही घेऊ शकता. आधी आपण मी एक कढई ठेवून घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण आहे ना हे आवळे टाकूया. मी सगळे आवळे ना असे जरा ओपन करून घेतलेले आहेत. हा गूळ पण टाकून घेऊया. इथे हे ना छान मिक्स करून घ्यायचं. इथे तुम्हाला जर गूळ कमी वाटत असेल तर तुम्ही इथे पूर्ण अर्धा किलो आवळ्याला अर्धा किलो गूळ घेऊ शकता, पण मी इथे चारशे ग्रॅम घेतलेला आहे. गूळ पूर्ण वितळलाय. इथे ना आपण आहे ना गॅस बारीक करायचा आहे. मी एक आहे ना दालचिनीचा तुकडा घेतलाय, तो मी इथे टाकून घेते.
ऑप्शनल आहे, पण त्याचा एक जो स्मेल आहे ना तो खूप छान येतो आवळ्यामध्ये, मोरावळ्यामध्ये. आणि इथे मी ना काळा मीठ घेतलं आहे, ते मी टाकते. अगदी थोडंसं टाकायचं आहे, जास्त नाही टाकायचं आहे. आणि इथे ना गॅस कमी करून आहे ना आपण हे शिजवून द्यायचं आहे. एक पंधरा ते वीस मिनटं शिजवून द्यायचं आहे, पण मध्ये मध्ये ना हलवत राहायचं आहे. झाकण ठेवायचं आहे आणि एक पाच ते सात मिनटं झाले ना की इथे ना दहा मिनटं झालेली आहेत. आपण हे जरा जरा हलवून घेऊया. इथे बघू शकता आवळ्याचा रंग पण चेंज झालेला आहे आणि ना हे पातळ झालेलं आहे, कारण आहे ना आवळ्याचा पण रस आहे ना ह्याच्यामध्ये रिलीज व्हायला चालू झालेला आहे. बघू शकता छान मस्तपैकी. अजून एक दहा ते बारा मिनटं आपण ठेवून घेऊया, म्हणजे ना आवळा छान शिजेल. इथे ना वीस ते बावीस मिनटं झालेली आहेत. आपण आहे ना गॅस बंद करून टाकूया. आपण सगळ्यात लास्टला ह्याच्यात आहे ना वेलची पावडर टाकणार आहोत. ऑप्शनल आहे, तुम्हाला जर याचा स्मेल किंवा नाही नसेल आवडत तर तुम्ही नाही टाकली तरी चालेल. हा तुम्ही ना छान काचेच्या बरणीत किंवा मग चिनी मातीची बरणी असते ना ते, या दोनमध्ये ना दोनपैकी कशामध्ये पण तुम्ही हे छान भरू शकता. अगदी वर्षभर हे छान चांगलं राहतं मस्त. आणि हे पूर्ण गार करून घ्यायचं आहे. एक गार झालं ना की हा पाक आहे ना घट्ट होईल. आता तो सध्या पातळ आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपण जेव्हा मोरावळा काढतो चमच्याने किंवा हाताने, तर हात पण ओला नसावा आणि चमचा वगैरे जे काही तुम्ही भांडं घ्याल ना ते ओलं टाकायचं नाहीये. पाण्याने हे खराब होऊ शकतं, ह्याला बुरशी येऊ शकते, त्यामुळे ह्याची काळजी घ्यायची. वर्ष दीड वर्ष छान राहतो, पण मी हा कमी क्वांटिटीमध्ये केला, एक अर्धा किलोचाच केला, त्यामुळे हा एक पंधरा दिवसात संपेल. आणि तुम्ही एक दोन किलो तीन किलो असा केला ना तर ते छान प्लास्टिकच्या बरणीत वगैरे नाही ठेवायचा आहे हा कधीच. नेहमी काचेची बरणी नाही तर चिनी मातीची बरणी या दोन भांड्यांमध्येच मोरावळा ठेवायचा आहे. आपण जे साठवणीचे पदार्थ असतात ना, लोणचं झालं, मोरावळा झाला, चुंदा झाला, हे ना एक तर काचेची बरणी नाही तर चिनी मातीची बरणी ह्याच्यामध्येच ठेवायचं आहे. आता हे ना छान मी थंड करून घेते. याला थंड व्हायला एक तीन चार तास तरी जाते. इथे आपला मोरावळा आहे ना छान झालेला आहे. मी हा ना काल काल रात्री बनवलेला आणि ना हा रात्रभर मुरत ठेवलेला आहे. बघू शकता ह्याचा पाक पण आहे ना छान घट्ट झालेला आहे. हे बघा मस्तपैकी, तुम्हाला दिसते की नाही माहिती मला. हे बघा मस्त घट्ट झालेला आहे आणि आवळे पण आहेत ना मस्त असे रसरशीत झालेत. आपण जसे गुलाबजाम वगैरे होतात ना अगदी तसे झालेत. फक्त हे आवळे आहेत ना जरा असे हलवायचे, मुरले पाहिजे ते छान असे. हे अजून दोन तीन दिवसांनी आहे ना खूप छान मुरेल हे मस्त. पाक पण एकदम असा घट्ट झालेला आहे, छान शिजले. मी चव पण घेतली, इतकी छान झालेली आहे ना, मस्त झालेली आहे एकदम. हे पाण्यापासून आहे ना ह्याला जरा सांभाळायचं. अशा प्रकारे हा आवळा तुम्ही मोरावळा नक्की करून बघा. लहान मुलं तर खूप आवडीने खातात. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा मला की तुम्हाला कसा वाटला. बाय.